नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हरतालिकेच्या दिवशी स्त्रियांनी, महिलांनी कृपा करून सौभाग्यवती स्त्रियांनी या तीन रंगाच्या साड्या चुकून सुद्धा घालायच्या नाही, कारण हे रंग जे आहे ते त्या दिवशी घातल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक लहरी ज्या आहेत त्या निर्माण होतात आणि मग आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. प्रत्येक रंगाचं असं काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि त्या रंगाचं सकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणून कुठल्याही शुभ दिवशी जर तुम्ही शुभ रंग घालून त्या दिवशीच पूजा केली, काही नियम पाळले तर आपल्याला खूप फायदा होत असतो. तर बघा, यासोबतच जन्मतारखेवरून जन्मतारखेवरून सुद्धा कोणत्या रंगाचे हरतालिकेच्या दिवशी तुम्ही कपडे घालू शकता किंवा साडी नेसू शकतात किंवा राशीप्रमाणे किंवा जन्मतारखेनुसार कुठल्या रंगाचे कपडे घालू शकतात हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात पहिले काही रंग जे आहे ते वर्ज्य आहेत, ते आपल्याला घालायचे नाही. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला या दिवशी व्रत करत असतात आणि ज्या कुमारिका आहेत त्या चांगला पती मिळावा, आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही विशिष्ट नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. ते पाळूनच आपल्याला व्रत, वैकल्य, उपवास सगळा करायचा आहे की जेणेकरून मग आपल्याला त्या दिवसाचं संपूर्ण फळ मिळेल. सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर देते की जन्मतारखेनुसार कुठल्या रंगाच्या साड्या किंवा कुठल्या रंगाचे कपडे तुम्ही त्या दिवशी घालू शकतात. तर मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर त्या रंगानुसार तुम्ही जर घातले तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळेल. कारण बघा, आपल्या राशीनुसार आपले जे ग्रह आहे ग्रह आहे त्याचा काहीतरी नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. तर जन्मतारखेनुसार या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकतात. सोबत राशीनुसार सुद्धा तुम्ही कपडे जे आहेत ते त्या दिवशी त्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता, ते पण मी तुम्हाला सोबत स्क्रीनवर देते. आता बघा, हरतालिका दिवशी सौभाग्यवती स्त्रिया शक्यतो साड्या नेसतात. आपण बऱ्याचदा आजकाल स्त्रियांचा साडी नेसणं ही खूप खूप कमी झालेलं आहे. काहीतरी सणवार असतील तर त्यावेळेस आपण घालत असतो. तर त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी जर काही विशिष्ट कलरच्या साड्या नेसल्या तर त्यांना त्याचा खूप चांगला परिणाम होईल. कारण बघा, काही शुभ रंग असतात जे जर परिधान करून आपण पूजा केली तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं.
आणि हरतालिकेच्या दिवशी ना सगळ्या स्त्रियांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. मस्त सगळ्या स्त्रिया वेगवेगळ्या म्हणजे कॉम्पिटिशन्स असतेच की कोणी जास्त मेकअप केलाय, कोणी छान छान दागिने घातले वगैरे. स्त्रिया अगदी छान दागिने वगैरे घालून पूजा करत असतात. पण बघा, फॅशनसोबत आपल्या संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे, काही नियम पाळलेच गेले पाहिजे. तर सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला जेव्हा आपण पूजा करतो, हरतालिकेची असू द्या किंवा वटपौर्णिमेची असू द्या, त्या दिवशी काही रंग घातल्यामुळे त्याचे शुभ परिणाम होतात. यासोबत काही रंग घातल्यामुळे, काही रंगाचे वस्त्र घातल्यामुळे त्याचा वाईट परिणाम पण होतो. तर शक्यतो पूजा करताना आपल्याला साडीच नेसायची आहे. समजा तुम्हाला दिवसभर साडी नेसणं शक्य नाहीये तर तुम्ही फक्त पूजेच्या वेळेस साडी नेसली आणि नंतर तुम्ही पूजा पंजाबी ड्रेस वगैरे घालू शकतात. पण पूजेच्या वेळेस शक्यतो तुम्हाला साडी नेसायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिले हरतालिकेच्या दिवशी शुभ रंग कुठले आहे तर ते मी तुम्हाला सांगते. हिरवा लाल रंग, त्यानंतर पिवळा. आपण बघा देवीला पण साडी वगैरे याच रंगाची अर्पण करत असतो, तर या रंगाच्या साड्या नेसणं उत्तम मानलं जातं. नववधू नववधूला तर बघा हिरव्या रंगाची साडी वगैरे ओटीमध्ये दिली जाते. त्यानंतर डोहाळे जेवण वगैरे असेल तर त्या दिवशी सुद्धा ज्या स्त्रिया त्या हिरव्या रंग घालत असतात. जो व्यक्ती हिरवा रंग घालतो तर त्याला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही, सगळ्या चांगल्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये असतात. माता लक्ष्मीला सुद्धा हिरवा रंग हा अतिशय आवडतो, तर त्यामुळे शक्यतो हिरव्या रंगाला प्राधान्य द्यावं. त्यासोबत तुम्ही लाल रंग, नारंगी रंग, पिवळा रंग हे सुद्धा घालू शकतात. आपण त्यानंतर ज्या काही बांगड्या वगैरे घालणार आहे त्या सुद्धा या दिवशी या शुभ रंगाच्या असल्या पाहिजे. हिरव्या लाल या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या जास्त प्रभावी मानल्या जातात. ते एक आपल्या सवाशांचं लेणं आहे. त्यामुळे साज शृंगार करताना सुद्धा या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. लाल किंवा पिवळा रंग बघा हळद आणि कुंकवाचा रंग असतो. पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाचे उधळण करणारा असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे नवीन उत्साहाचे तो प्रतीक मानला जातो. तर त्यामुळे गुलाबी रंग म्हणा, जांभळा रंग म्हणा हे सुद्धा तुम्ही घालू शकता. चिंतामणी, पोपटी रंग, चॉकलेटी रंग सुद्धा नेसू शकता. आता या झाल्या चिंतामणी, पोपटी रंग, चॉकलेटी रंग सुद्धा नेसू शकता. आता या झाल्या कोणत्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता, पण कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाही. तर सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेच्या दिवशी चुकून पण पण रंगाच्या पांढऱ्या रंगाचे आणि अगदी डार्क निळा जो काळ्यातच म्हणजे लांबून बघितल्यावर काळाच वाटतो अशा डार्क, अगदी डार्क हिरवा म्हणजे लांबून बघितल्यावर तो काळा दिसतो अशा रंगाच्या साड्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि पांढऱ्या रंगाचे हे दोन रंग तर अजिबात घालायचे नाही. बघा, काही रंग अमुक एक पूजामध्ये वापरले जातात, पण अगदी पांढरा शुभ्र आणि पूर्ण अगदी काळा असा आपल्याला अजिबात घालायचं नाही. काळा रंग बघा, आपण शनिदेवाच्या पूजेमध्ये किंवा कालभैरवनाथाच्या काही पूजांमध्ये वगैरे वापरला जातो. काळा रंग हा नकारात्मकतेची शक्ती जी आहे, नकारात्मक शक्ती खेचून आणतो. तर त्यामुळे आपण बघा लहान बाळांना पण काळा काजळाचा टीका लावत असतो. म्हणजे काही गोष्टींना त्या त्या गोष्टीसाठी विशिष्ट मानलं जातं, पण रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बघा आपण काळा रंग जो आहे या रंगाची साडी नेसायची नाही, ड्रेस वगैरे सुद्धा इतर काही घालायचे नाही. आणि पांढरा रंग पण बघा शक्यतो होम हवन अभिषेक करताना महादेवाच्या पूजेमध्ये पांढरा वस्त्र जे आहे तर ते घातलं जातं. तर यावेळेस या पूजेला शक्यतो पांढरा रंग तुम्ही घालायचा नाही. आता बांगड्या वगैरे सुद्धा बघा आपण मॅचिंग घालायला जातो, पण कधी कधी मॅचिंगच्या नादामध्ये मग आपण तशाच काही अशुभ रंगाच्या बांगड्या घालतो आणि बांगड्या हे सुद्धा सवाष्ण स्त्रीचं एक लेणं आहे. त्यामुळे बांगड्या पण आपल्याला छान हिरव्या रंगाचा चुडा घाला. टिकली पण टिकलीच्या बाबतीत पण याच नियमांचं पालन करायचं आहे. बघा, हरतालिका हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या स्त्रिया अगदी या दिवशी आनंदाचं उत्साहाचं वातावरण त्यांच्या घरामध्ये असतं, स्त्रियांमध्ये असतं. म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या साध्या सोप्या गोष्टी तुम्ही नियमांनी करा, जेणेकरून आपला संसार हा सुखाचा होईल. बघा, भांडण तर होतच असतात, पण अशा शुभ दिवशी जे आपल्याला वादावादी करायची नाही, भांडण होऊ द्यायची नाही. कारण भांडण आपण तसं असं पण म्हणतो बघा, भांडणाशिवाय प्रेम वाढत नाही, पण ते भांडण इतकं पण मोठं नको की त्या भांडणामुळे सगळेच अतिशय अतिशय म्हणजे घराचं पूर्ण नुकसान होतं, असं असायला नको. तर बघा, हे काही नियम आहेत, या गोष्टी तुम्ही सगळं फॉलो करायचं असं मी म्हणत नाही, पण कितपत तुम्हाला योग्य वाटतं याचा पण तुम्ही एकदा विचार करा. माहिती जर तुम्हाला पटली असेल तर नक्कीच तुम्ही या नियमांचे पालन करा आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.
या सर्व नियमांचे पालन करून हरतालिका तुम्ही साजरी करा. शंभर टक्के तुम्हाला या त्या गोष्टीचे पुण्यफळ मिळेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.